नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव आपण लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष या व्हिडिओला उशीर न करता चालू करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या ठिकाणी जात आहे लाल तूर, जास्तीचा दर आहे सात हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी जात आहे लाल तूर, जास्तीचा दर आहे सात हजार सातशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीचा दर आठ हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा अमरावती बाजार समितीमध्ये लाल तुरीला जास्ती दर सात हजार आठशे पंचावन्न रुपये क्विंटल आणि धुळे या ठिकाणी लाल तूर जात आहे जास्ती दर सात हजार नऊशे रुपये क्विंटल. जळगाव बाजार समितीमध्ये मात्र सहा हजार सातशे रुपये क्विंटलचा जास्तीचा दर आहे. यवतमाळ बाजार समितीमध्ये लाल तुरीला जास्तीचा दर सात हजार एकशे सत्तर रुपये क्विंटल. जळगाव चोपडा या ठिकाणी जास्तीत दर सात हजार एकशे एकाहत्तर रुपये क्विंटल. हिंगणघाट बाजार समितीमध्ये जात आहे लाल तूर, जास्तीत दर सा आठ हजार शंभर रुपये क्विंटल.